सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्यासोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने पेंगुर्ला तालुक्यात जोडणारा वेतोरे सबस्टेस खड्डेमय आणि चिखलमय बनला आहे यामुळे करणारे नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे या रस्त्याच्या डाकडूजी आणि डांबरीकरणाबाबत प्रशासनाकडे अनेकदा निवेदन दिली मात्र आजपर्यंत या रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन उदासीन असल्याचे पाहायला मिळत आहे नक्की प्रश्न म्हणजे असा आहे की हा रस्ता गेली अठरा वर्ष असाच आहे अठरा वर्ष इकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेला आहे एक पैशाचा निधी नाही कोणत्या कोणत्याकडून आमदाराकडून विविध योजना चालू आहे मुख्यमंत्री आहे प्रधानमंत्री सडक योजना आहे परंतु या रस्त्यावरती कोणतीच आजपर्यंत गेले नाही दुर्व्यवस्था एक पूर्णपणे दुरव्यवस्था आहे या ठिकाणी जवळजवळ पंधरा ते वीस जण बागायतदार आहेत या रोडला नेहमी ने, ने, आंबा काजू याचे बागायतदार आहेत शिवाय नर्सरी आहेत त्यांचे देखील जवळजवळ हजारो ने म्हणजे लाखो रोपो इकडून ट्रान्सपोर्ट होतात म्हणजे बाहेर कर्नाटक तरी पण इकडे ते वाहतूक करायला ते कंटाळत आहेत की भाडं आवाज असावा मागतात जिकडे एक हजार एक शंभर रुपये रिक्षा भाडं आहे ते तीनशे रुपये ट्रान्सपोर्टचं एखाद्या पत्रे आणायचं आले आज पावसाचे म्हणजे स्वतः मी माझे पत्रे आणले तर कुडाळ गेलो तर मार्केटमध्ये सांगतात त्यात आदोसवाडी जायचं आहे तर नाही आम्हाला जमणार हजार रुपये देतात तर पाचशे रुपये भाडं आहे कुडावरनं इकडे यायला पाचशे ते सातशे रुपये ते हजाराच्या खाली येतच नाहीत अशी परिस्थिती झाली आहे आणि अशा नाहीला आमची मुलं आहेत लहान लहान ती शाळेत जातात त्यांना सकाळी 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 संध्याकाळ याकडून टू व्हीलरकडून नेणं म्हणजे तुम्ही जर दैनंदिन वस्तुस्थिती जर पूर्ण रस्त्याची जर रेकॉर्डिंग करा करत असाल तर अवश्य म्हणजे शासनाने यावं सगळ्या अधिकाऱ्याने यावं आणि वस्तुस्थिती पाहावी की आज मुलं आमची कशी येत टू टू ने नेताना देखील त्यांना गाडी हातात देखील ते बॅलन्स आहे नवीन आता लाखो रुपयाच्या किमतीच्या गाड्या घेत आहेत त्या सुद्धा काय उपयोग आहे त्यांचा उद्या दुसऱ्या दिवशी नेऊन टाकावे लागतात तरी लवकरात लवकर पंधरा ऑगस्ट पूर्वी हा रस्त्याची डागडूची शासनाने करावीच अशी हात जोडून आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या हात जोडून कळकळीची कुल विनंती आहे आणि डिसेंबर पर्यंत पूर्ण रस्त्याचं कामकाज करावं हो। नपेक्षा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका आम्ही नक्कीच बहिष्कार निवडणुकांवरती बहिष्कार घालणार आहोत आणि आमच्या तिकडे केंद्र सुद्धा आहे म्हणजे एकच समस्या नाही पूर्णपणे हा भागच आमचा दुर्लक्षित केलेला आहे शासनाने काय समजत नाही आणि हा संस्थान काळापासून रस्ता आहे म्हणजे इतिहास काळात जर जर तेंडोलीचा मुख्य रस्ता बघितला तर आदोसवाडी ते आदोस म्हणजे सागरी महामार्ग ते सावंतवाडी संस्थान हा जोडणारा रस्ता आहे आणि हा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे आणि आधी आधी शासनाचा आधी निषेध मानतोय आणि त्याच्याबरोबर आता राजकर्त्यांचा निषेध मानतो ते आदोसेवाडी हा सहा किलोमीटर अंतराचा रस्ता अठरा वर्षापूर्वी बनविण्यात आला मात्र त्यानंतर या रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनाने ढुंकूनही बघितले नाही यामुळे हा रस्ता खड्डेमय आणि चिकलमय बनला आहे या रस्त्यातील खड्ड्यात पाणी साचून डबकी बनली आहे यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे तर आदोसेवाडी येथील विद्यार्थी वर्गाची वेतोरी हायस्कूलमध्ये जाताना मोठी दमछाक होते त्यामुळे गणपती सणापूर्वी या रस्त्यातील खड्डे बुजवावेत आणि पावसाळ्यानंतर पूर्ण रस्त्याचे डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे तसेच नागरिकांनी येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे हा रस्ता सुस्थितीत न झाल्यास येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असे स्पष्ट केले आहे दोन हजार सात साली मी ज्यावेळी दहावेला होतो त्या वर्षी हा रस्ता झाला आहे त्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाले आणि अठरा वर्ष चालू आहे सर रस्त्याची अशी परिस्थिती आहे की चालत जाय हे गाडीने जायचं सोडाच चालत जायचे वांदे आहेत एक नवीन जरी गाडी घेतला तरी सहा महिन्यामध्ये तिचा चाकाचूर होऊन जातो अशी परिस्थिती आहे सगळीकडे खड्डे झालेले आहेत सगळी खडी जी आहे ही वर आलेली आहे वृक्षावाल्याचं भाडं सांगाल तर शंभर रुपये भाडं आहे तुम्हाला तीनशे रुपये घेतील अशी परिस्थिती आहे जर शासनाने म्हणजे कितीतरी निवेदनं गेली किती अर्ज विनंत्या केल्या तरीही शासन याची दखल घेत नाही आमची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे जवळपास अठ्ठा एक तीस पंचवीस ते तीस विद्यार्थी दररोज इथून ये जा करतात जवळपास शाळा एक चार किलोमीटर चालावं लागतं विद्यार्थ्यांना एक चालण्याच्या परिस्थितीच्या लायकीचाही रस्ता राहिलेला नाही आहे विद्यार्थ्यांना सध्या सद्ध, आता सध्या पावसाचे दिवस आहेत खड्डे झालेले आहेत पाणी साठलेलं आहे या पाण्यामधून कसं तरी त्यांना प्रवास करावा लागतो शाळा तर चुकवू शकत नाही त्यांचा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होईल तर शासनाने या संदर्भामध्ये लवकरात लवकर याची दखल घेतली नवीन रस्ता केला पाहिजे अशी विनंती आहे सर्गरम्य समुद्र किनारे वर्णा रस्ते आणि तुम्दार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत